नमस्कार, Geeta's Recipe तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. द्राक्षांचा सीझन चालू आहे तेव्हा घरी कधीकधी द्राक्षे जास्त शिल्लक राहतात, कधीकधी ती पुढेही गेलेले असतात, ते आपल्याला संपत नाहीत. तर अशा द्राक्षांचं काय करायचं, तर आज Geeta's Recipe अशीच एक आपण रेसिपी पाहणार आहोत की अशा द्राक्षापासून एक मस्त असा चविष्ट असा गोड पदार्थ आपण करणार आहोत. तर आता कृतीकडे जाऊया. इथे अर्धा किलो द्राक्षे एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि अर्धा किलो बारीक साखर घेतलेली आहे, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि एक चमचा लिंबूचा रस घेतला आहे. आता हे द्राक्षे आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, ती काय करायची, हाताने असे चुरून घ्यायचे, सगळे द्राक्षे असे हाताने चुरून घ्यायचे, एक आणि एक द्राक्ष असा फोडून घ्यायचा आहे. असे द्राक्षे ही सगळी फोडून घ्यायची आहेत. हे अशी द्राक्षे सगळी चुरून घेतलेली आहेत. आता एक कढई घ्यायची जाडबुडाची, कढई घेऊन त्याच्यामध्ये ही द्राक्षे घालायची आहेत. सगळी द्राक्षे कढईमध्ये घालायचे आणि त्याच्यानंतर ती आपण सा साखर बारीक केलेली तीही सगळी साखर घालून घ्यायची आहे आणि एकसारखं सगळं हलवायचं आहे. द्राक्ष आणि साखर मिक्स झाले, त्याच्यामध्ये आपण जे दालचीन घेतले ते टाकायचे आणि गॅसवर आता आटवायला ठेवायचे. आता एक गॅसवर ठेवलेली आहे कढई. सुरुवातीला तुम्ही सारखं सारखं नाही हलवलं तरी चालतं, थांबून थांबून हलवायचं, पण जशी त्याला उकळी येते तेव्हा मात्र आपण सारखं हलवत राहायचं आहे. तेव्हा असं हे सारखं हलवत राहायचं, नाहीतर खाली करपतं. यातील आता पाण्याचा अंश जाऊन साखरेचा पाक तयार झालेला आहे. आता याला लिंबूचा रस आपण जो एक चमचा घेतलेला तो घालायचा आहे आणि चांगला हलवायचा आणि गॅस बंद करायचा आहे. आता जवळजवळ ही रेसिपी झालेली आहे. आपला हा द्राक्षाचा जाम तयार झालेला आहे. आता हा गार करायला ठेवूया. आता हे गार झालेला आहे. एकदम गार झाल्याशिवाय हा बरणीत भरून ठेवायचा नाही. एक काचेचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हा जाम काढून ठेवूया. सगळा जाम त्याच्यामध्ये काढून ठेवायचा आहे. हा फ्रीजमध्ये महिनाभर टिकतो आणि बाहेर असा पंधरा दिवस टिकतो.
तेव्हा ही लहानापासून मोठ्यापर्यंत आवडणारी डिश आहे. तुम्ही अवश्य करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर भेटूया गीताज रेसिपीच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.